नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिनेत्री आशा काळे यांच्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. आशा काळे या मराठी रंगभूमीच्या आणि मराठी चित्रपटसृष्टीतल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांचा जन्म 23 नोव्हेंबर 1948 कोल्हापूर येथे झाला. अभिनेत्री आशा काळे यांनी 14व्या वर्षी आई पाहिजे या नाटकापासून अभिनयाला सुरुवात केली. आशा काळे यांनी अनेक मराठी नाटक आणि चित्रपटात काम केले आहे. आशा काळे यांच्या आईचे नाव विमल काळे आणि वडिलांचे नाव रामकृष्ण काळे असे आहे. आशा काळे यांना 2010 मध्ये राज्य सरकारने व्ही. शांताराम पुरस्कार दिला. आशा काळे यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, आशा काळे यांच्या नवऱ्याचे नाव माधव पांडुरंग नायक असे आहे. माधव पांडुरंग नायक हे चित्रपट निर्माते होते. तर मित्रांनो, तुम्हाला आशा काळे ही अभिनेत्री आणि त्यांचे चित्रपट आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.